Dhemsyachibhaji बनवण्याकरता मी एकदम कोवळे पाव किलो dhemse इथे घेतले आहेत. या ढेमस्यांवर अगदी बारीक केस किंवा लव असते. असे dhemse चवीला छान लागतात. यामध्ये मी कोणत्याही प्रकारचा मसाला न वापरता ही भाजी बनवणार आहे. याकरता मी एका कुकरमध्ये 2 चमचे तेल घेतलं. त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकली. त्यानंतर थोडे जिरे टाकले. जिरे आणि मोहरी तडतडल्यावर थोडासा कढीपत्ता टाकला. त्यानंतर थोडं हिंग टाकलं. जाडसर वाटलेला हिरवी मिरची आणि लसूण यामध्ये मी टाकलं. इथे मी मिरचीचं प्रमाण कमी आणि लसूणचं प्रमाण जास्त घेतलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लसूण मिरचीचं प्रमाण वापरू शकता. लसूण मिरचीचा कच्चेपणा गेल्यावर यामध्ये मी थोडीशी हळद टाकली. हळद मिक्स झाल्यावर बारीक चिरलेले dhemse यामध्ये टाकले. एकदम वेगळ्या प्रकारची ही dhemsyachibhaji आज मी बनवणार आहे. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Dhemse तेलामध्ये मिक्स केल्यावर यामध्ये अर्धा तास भिजवलेली पाव वाटी मुगाची डाळ मी टाकली. Kadhipatta Kitchenवर वेगवेगळ्या टिफिन बॉक्स करता लागणाऱ्या भाजीच्या रेसिपी पण आहेत. तुम्ही चॅनेलवर जाऊन नक्की या रेसिपी पण बघू शकता. डाळ मिक्स झाल्यावर यामध्ये मी अगदी थोडीशी लाल मिरची पावडर आणि चवीप्रमाणे मीठ टाकलं. लाल मिरची पावडर ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकली तरी चालेल. मीठ आणि मिरची पावडर मिक्स झाल्यावर थोडीशी कोथिंबीर यामध्ये टाकली. त्यानंतर गरजेप्रमाणे पाणी यामध्ये मी टाकून घेतलं. इथे मी टिफिन बॉक्स करता ही भाजी बनवत आहे, त्यामुळे मी थोडी घट्ट बनवणार आहे, म्हणून मी थोडंसंच पाणी टाकलं. पण जर तुम्हाला पातळ भाजी बनवायची असेल तर तुम्ही थोडं जास्त पाणी यामध्ये टाका. पाणी टाकून झाल्यावर कुकरचं झाकण लावून मध्यम गॅसवर मी एक शिट्टी करून घेतली. वाफ निघाल्यावर कुकरचं झाकण उघडलं. भाजी इथे शिजली आहे आणि आता यामध्ये मी परत अजून काही गोष्टी टाकणार आहे. त्याकरता मी परत गॅस चालू केला.
त्यानंतर यामध्ये 2 ते 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट किंवा शेंगदाण्याची पावडर यामध्ये टाकली आणि थोडीशी कोथिंबीर टाकून 1 ते 1.5 मिनिट ही भाजी पुन्हा गॅसवर परतून घेतली. आणि एकदम चविष्ट अशी ही dhemsyachibhaji डब्याकरता किंवा साईड डिश म्हणून पण तुम्ही वापरू शकता. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वतःची व परिवाराची काळजी घ्या. धन्यवाद.